आपणा सर्वांच्या आवडत्या Scholar परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण संत गाडगेबाबा यांच्याविषयी अतिशय सोपे भाषण पाहणार आहोत. याचा उपयोग तुम्ही निबंधासाठी देखील करू शकता. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला या सुंदर भजनाने लोकांना मंत्रमुग्ध करणारे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध संत व समाजसुधारक असे ज्यांना ओळखले जाते ते आहेत संत गाडगेबाबा. गाडगेबाबांचा जन्म तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर रोजी अमरावती जिल्ह्यातील शेंडगाव येथे गरीब कुटुंबात झाला. त्यांच्या आईचे नाव सखुबाई तर वडिलांचे नाव झिंगराजी होते. आई वडिलांनी त्यांचे नाव डेबू ठेवले. त्यांचे पूर्ण नाव डेबूजी झिंगराजी जानोरकर असे होते. डेबू लहान असतानाच त्यांचे वडील वारले. तेव्हा आई त्यांना मामाच्या गावाला घेऊन आली. तेथेच ते लहानाचे मोठे झाले. प्रत्येक काम नीटनेटके व मन लावून करण्याची त्यांना आवड होती. लग्न झाले तरी डेबूचे मन संसारात रमले नाही. ते घरादाराचा, नातेवाईकांचा त्याग करून समाज प्रबोधनासाठी घराबाहेर पडले. अवघे विश्वची माझे घर असा मंत्र त्यांनी मनी बाळगला. अंगात फाटका शर्ट, ठिगळ लावलेले धोतर, डोक्यावर खापराचा तुकडा, एका हातात गाडगे व एका हातात खराटा असा त्यांचा पेहराव होता. ज्या गावात ते जायचे ते गाव, तेथील रस्ते ते स्वतः झाडून काढत. गावात भजन कीर्तन करून समाज प्रबोधनाचे काम करत. कर्ज काढून सण उत्सव साजरे करू नका, प्राण्यांचे बळी देऊ नका, देव दगडात नसून माणसात आहे, मुलाबाळांना चांगले शिक्षण द्या, अंधश्रद्धा पाळू नका असे मोलाचे उपदेश ते करत. त्यांना मिळालेल्या दानातून त्यांनी गावोगावी शाळा, दवाखाने उभारण्यास मदत केली. खरंच असा आगळा वेगळा संत या अगोदर कधी झाला नाही व भविष्यातही होणार नाही. अशा या थोर संतांचे निधन वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी झाले. मित्रांनो, तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न. संत गाडगेबाबांचा जन्म कोणत्या गावी झाला? या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह.